उंब्रज पोलिसांची अवैध दारू व मटका व्यावसायिकांवर धडक कारवाई, चार इसमांवर गुन्हे दाखल. उंब्रज पोलिसांनी अवैध दारू विक्री तसेच मटका व्यवसायावर कारवाई करत चार जणांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. हरपळवाडी व पेरले गावात दारू विक्री करणाऱ्यांवर तर उंब्रज गावात मटका खेळणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हरपळवाडी गावात गावच्या हद्दीतील एका घराच्या आडोशाला तुकाराम संपत गायकवाड हा तसेच पेरले गावात दुकानाच्या आडोशाला शौकत मुबारक मुलानी हा अवैधरित्या दारूची विक्री करत असल्याची माहिती उंब्रज पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून दोघांकडून 28 दारूच्या बाटल्या, किंमत रुपये 1600 असा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान उंब्रज गावातील टपरीत प्रकाश जयसिंग जाधव राहणार उंब्रज तसेच उंब्रज बाजारपेठ परिसरात राहुल रमेश चव्हाण राहणार लक्ष्मीनगर उंब्रज हे दोघे मटका घेताना आढळून आले. त्यांच्याकडून 2720 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणांमध्ये चारही आरोपींवर वेगवेगळे गुन्हे नोंदवण्यात आले असून पुढील तपास उंब्रज पोलिसांकडून सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.